नमस्कार, मी ओंकार राठोड, शिवाजीनगर, दारव्हा, जिल्हा यवतमाळ. शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024-25 करिता मी माझी स्वरचित काव्यरचना आपल्यासमोर सादर करतो. विषय आहे शेतकरी राजा. शेतकरी राजा माझा राबतो दिन रात, निसर्ग राजा कधी देत नाही साथ. हे ईश्वरा परमेश्वरा, हे ईश्वरा परमेश्वरा. शेतकरी राजा माझा राबतो दिन रात, निसर्ग राजा कधी देत नाही साथ. हे ईश्वरा परमेश्वरा, हे ईश्वरा परमेश्वरा. पावसाळा येता करतो आनंदाने पेरणी, दोन्ही हात जोडून करतो धरतीला विनवणी. भरपूर पिकू दे, कर्ज सारे फिटू दे, शेतकरी राजा माझा मागतो एक मागणी. हे ईश्वरा परमेश्वरा, हे ईश्वरा परमेश्वरा. कर्जासाठी उभा राहतो सावकाराच्या अंगणी, गुरे ढोरे मांडताना येई डोळ्यात पाणी. अव्वाचा सव्वा घे पण मधला पैसे दे, शेतकरी राजा माझा असे स्वाभिमानी. हे ईश्वरा परमेश्वरा, हे ईश्वरा परमेश्वरा. फाटके कपडे घालतो साधी त्याची राहणी, पडक्या घरात राहतो दिसे समाधानी. आशेचा किरण दिसू दे, कृपा दृष्टी असू दे, शेतकऱ्याच्या सुखासाठी कोण सांगणार भविष्यवाणी. हे ईश्वरा परमेश्वरा, हे ईश्वरा परमेश्वरा. अतिवृष्टीमुळे झाली पिकाची खूप हानी, शेता शेता सगळीकडे झाले पाणी पाणी. धैर्याचे बळ दे, कृपा दृष्टी असू दे, दुबार पेरणी पुरामुळे आली आणि बाणी. हे ईश्वरा परमेश्वरा, हे ईश्वरा परमेश्वरा, नापिकीने झाले कर्जाचे डोंगर, भाववाढीसाठी कुणा नाही कदर. ऊन पावसात तो करतो मरमर, निसर्ग साथ सोडिता घेतो या जहर. आज कुणाचे नाही त्याला आधार, साऱ्या कुटुंबाची झाली परिस्थिती केविलवाणी. हे ईश्वरा परमेश्वरा, हे ईश्वरा परमेश्वरा, शेतकरी राजा माझा राबतो दिन रात, निसर्ग राजा कधी देत नाही साथ. हे ईश्वरा परमेश्वरा, हे ईश्वरा परमेश्वरा. धन्यवाद.